एकलहरे येथील प्रस्तावित 660 मेगावॅटचा प्रकल्प सुरू करण्यात यावा, तसेच गंगापूर धरणातून मराठवाड्याला पाणी सोडू नये या मागणीसाठी Republican Party of India Athawale गटातर्फे बुधवारी महसूल आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. ऑगस्ट 2010मध्ये 660 मेगावॅट प्रकल्पाला मंजुरी मिळाल्यानंतर वीज केंद्रांनी 140 मेगावॅटचे कालबाह्य झालेले दोन संच कायमस्वरूपी बंद केले आहेत. वीज निर्मितीची तूट भरून काढण्यासाठी 660 मेगावॅट प्रकल्प उभारणीचे काम 5 वर्षात पूर्ण होऊन वीज निर्मिती सुरू होणे अपेक्षित होते. मात्र हा प्रकल्प अद्यापही रखडलेला आहे. शासनाने केंद्रीय संरक्षण मंत्री परडीकर यांच्याकडे प्रस्ताव सादर केल्यास चिमणीच्या उंचीबाबत योग्य मार्ग निघून प्रकल्प उभारणीस सुरुवात होऊ शकते. शासनाने केंद्रीय संरक्षण मंत्री परडीकर यांच्याकडे प्रस्ताव सादर केल्यास चिमणीच्या उंचीबाबत योग्य मार्ग निघून प्रकल्प उभारणीस सुरुवात होऊ शकते. तसेच प्रस्तावित प्रकल्पाची उभारणी होत नाही तोपर्यंत संच क्रमांक 3, 4 आणि 5 बंद करू नये अशा आशयाचं निवेदन महसूल आयुक्त एकनाथ डवले यांना देण्यात आलं. यावेळी रिपाई आठवले गटाचे नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांनी 660 मेगावॅट प्रकल्प किरकोळ कारणावरून रखडला असल्याची माहिती दिली.
आमचा पहिला सर्वात मार्मिक आणि जिद्दीचा प्रश्न आहे की एकलहरे येथे एकलहरे थर्मल पॉवर स्टेशनला जो 660 मेगावॅटचा जो मोठा प्रकल्प होतोय तो किरकोळ कारणामुळे अडकलाय. त्या कारणासाठी यापूर्वी आंदोलन करण्यात आलं, पण त्यांना यश आलं नसल्यामुळं जोपर्यंत रिपब्लिकन पक्ष कोणता प्रश्न हातात घेत नाही तो सुटत नाही याची आम्हाला जाणीव आहे. म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या नाशिक जिल्ह्याच्या वतीनं आज निदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना साकडं घातले. पुनश्च नाशिक जिल्ह्याचं पाणी जे पळून नेत आहेत त्यांच्या विरोधात आमचा हा एल्गार आहे. मेगावॅट प्रकल्प एकलहरचा कसा होत नाही, नागरी सुविधा आम्हाला कशा मिळत नाही, झोपडपट्टीचा प्रश्न कसे सुटत नाहीत, रोजगार निर्मिती कशी होत नाही, नाशिक जिल्ह्यामध्ये उद्योगधंदे कसे येत नाही, या अनेक प्रश्नासाठी, ज्वलंत प्रश्नासाठी आम्ही आज निवेदन दिलंय आणि त्याचा सातत्यानं निवेदन देऊन निदर्शन करून मोर्चा आंदोलन करून आम्ही शांत बसणार नाही, त्याचा पाठपुरावा करणार.
यावेळी महसूल आयुक्त कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. निदर्शनकर्त्यांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजीही केली. यावेळी अमोल पगारे, विश्वनाथ काळे, पवन क्षीरसागर, अर्जुन पगारे, समीरभाई शेख, शांताराम बागुल, भारत निकम, दिलीप सावळे आदी उपस्थित होते. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट मनीष सरवटकर, नाशिक.